नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज पाहणार आहोत की राहुल गांधी मतचोरीचा जो मुद्दा आहे तो म्हणजे दिल्लीचा मुद्दा काँग्रेस गल्लीमध्ये कसा पोहोचवणार हा तो प्रश्न आहे. बिहार विधानसभा निवडणूक ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होण्याची शक्यता आहे. हरियाणा महाराष्ट्र हातातून गेलेला आहे. आता किमान बिहार बाबतीत तरी असा अनुभव येऊ नये, या निवडणुकीच्या अगोदर सत्ताधाऱ्यांवर निर्वाचन आयोगावर दबाव राहावा म्हणूनही या अभियानाची कल्पना काँग्रेसला सुचल्याचे समजते. यामध्ये आपल्याला तीन मुद्दे पाहायचे आहेत. एक तर मतचोरी अभियान, यामध्ये राहुल गांधीच्या नेतृत्वाखाली काँग्रेसने वोट चोरी के खिलाफ मैं राहुल गांधी के साथ स्वाक्षरी मोहीम सुरू केलेली असून हा मुद्दा जिल्हा तालुका पातळीवर नेण्याची तयारी चालू आहे. हे एक माध्यम आहे. दुसरं आहे अंतर्गत संघर्ष व आव्हाने. हे काँग्रेसमध्ये संस्थानिक विरुद्ध सर्वसामान्य कार्यकर्ते असा संघर्ष सुरू असून नेतृत्वात विसंगती, काही वरिष्ठ नेत्यांची गैरहजेरी, तसेच विधानसभेत महत्त्वाच्या मुद्द्यावर मौन आढळते, हेही त्यासमोरचं संकट आहे. तिसरं आहे नवीन प्रवेश व युवा नेतृत्व. माजी आमदार दुर्राणी व पद्माकर वळवींच्या काँग्रेसमध्ये प्रवेश, तसेच युवक काँग्रेसला शिवराज मोरे आणि एन एस यू आयला सागर साळुंके नवे प्रदेशाध्यक्ष मिळाल्याने पक्षाला नवीन ऊर्जा मिळालेली आहे. असा सगळा तो भाग आहे. या अनुषंगाने आपण हा मुद्दा गल्लीपर्यंत म्हणजे दिल्लीचा मुद्दा गल्लीपर्यंत कशा पद्धतीने काँग्रेस नेईल हे आपण पाहणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर नव्याने चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. काँग्रेस पक्षाच्या दिल्लीतील प्रमुख नेत्याने मतचोरीचा मुद्दा हातात घेतल्याने हा मुद्दा गल्लीत पोहोचविण्यासाठी, तो रुजविण्यासाठी प्रदेश पातळीवरील नेते सज्ज झालेले आहेत. त्यातूनच वोट चोरी के खिलाफ मैं राहुल गांधी के साथ या स्वाक्षरी मोहिमेला सुरुवात झालेली आहे. गटबाजीत अडकलेला आणि खिळखिळा झालेला काँग्रेस पक्ष दिल्लीतील हा मुद्दा गल्लीत कसा पोहोचवणार हा प्रश्न संघटनात्मक दुफळी दुफळीतून समोर येऊ लागलेला आहे. कारण विरोधी पक्ष प्रबळ नसेल, काँग्रेसची ही सगळी जी अवस्था आहे ही सगळी पाहता मुद्दे जरी महत्त्वाचे असले तरी ते दिल्लीतले गल्लीत कसे ते घेऊन जातील हा प्रश्न सर्वसामान्य लोकशाहीवर निष्ठा असणाऱ्या व्यक्तींना सतावतो आहे. हरियाणा आणि महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणूक निकालानंतर ईव्हीएमच्या विरोधात बोलणारे लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी आता मतदार यादीवर बोलू लागलेले आहेत. वर्षाच्या आत ईव्हीएम वरून सुरू झालेला आरोपाचा प्रवास आता मतदार यादीवर येऊन ठेपलेला आहे. देशातील मतदार याद्यांची दोन हजार तीन नंतर घरोघरी जाऊन पडताळणी झालेली नाही.
बिहार निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देशभर ही मोहीम राबविण्याचे संकेत निर्वाचन आयोगाने यापूर्वीच दिलेली आहेत. मध्य प्रदेश, हरियाणा, महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक काँग्रेसने अति आत्मविश्वासामुळे हातची घालविल्याचे आता जाणवू लागले आहे. या निवडणुकांमध्ये झालेल्या चुका झाकण्यासाठी मतचोरी अभियान तर नाही ना, अशी शंका वाटते. बिहार विधानसभा निवडणूक ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होण्याची शक्यता आहे. हरियाणा, महाराष्ट्र हातातून गेले. आता किमान बिहार बाबतीत तरी असा अनुभव येऊ नये. या निवडणुकीच्या अगोदर सत्ताधाऱ्यांवर व निवडणूक आयोगावर दबाव राहावा म्हणून या अभियानाची कल्पना काँग्रेसला सुचल्याचे समजते. संस्थानिकांचं वर्चस्व जे काँग्रेस पक्षामध्ये आहे, आता जिल्हा परिषद, पंचायत समित्या, महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषदा निवडणुकीच्या तोंडावर राज्यातील काँग्रेस कार्यकर्त्यांच्या हाताला या निमित्ताने काही पक्षांचे तरी काम मिळालेले आहे. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी मतचोरीचा मुद्दा मांडला. त्यानंतर प्रदेश काँग्रेसनेही तातडीने आक्रमक पवित्रा घेत प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली दादरमध्ये चक्काजाम आंदोलन केलं. येत्या काळात आता हा मुद्दा जिल्हा व तालुका पातळीवर उतरवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. काँग्रेसमध्ये प्रस्थापित संस्थानिक विरुद्ध सर्वसामान्य हा संघर्ष आजही कमी अधिक प्रमाणात सर्वच जिल्ह्यांमध्ये दिसतो आहे. त्यामुळं काही ठिकाणी जिल्हा अध्यक्षांच्या निवडी रखडल्या तर काही ठिकाणी संस्थानिक नेत्यांच्या मर्जीतीलच कार्यकर्त्यांना नामधारी पदाधिकारी म्हणून संधी मिळालेली आपल्याला पाहायला मिळते. काँग्रेस सत्ता असो किंवा नसो, भाजप संघटनेच्या बाबतीत दक्ष आणि संवेदनशील दिसते काँग्रेसच्या तुलनेत. काँग्रेसमध्ये मात्र पराभवाची मालिका संपत नसतानाही संघटनेतील पदासाठी आजही संस्थानिकांची मर्जी सांभाळली जाते, हे विशेष आहे. आणि मग संस्थानिक विरुद्ध सर्वसामान्य हे चित्र कमी अधिक प्रमाणात सर्व जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. जनसुरक्षाबाबत मौन. विधिमंडळामध्ये जनसुरक्षा कायदा मंजूर होताना महाविकास आघाडीचे आमदार गप्प बसले. विधिमंडळातील काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निवडणुकीचे निमित्त करून गावाकडे निघून गेले. विधान परिषदेतील गटनेते सतेज उर्फ बंटी पाटील चर्चेदरम्यान सभात्याग करून विधान परिषदेतून निघून गेले.
या नेत्यांनी अशी भूमिका का घेतली याचे कोडे अजूनही सुटलेले नाही. यापूर्वीच यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये झालेल्या जनसुरक्षा कायदाविरोधी संघर्ष समितीच्या वतीने निर्धार परिषदेत काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, शिवसेना प्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यासमोर जोरदार भाषण ठोकल्याचेही सर्वांनी पाहिलेलं आहे. माजी मुख्यमंत्री आणि प्रदेश अध्यक्षांची दांडी हे न सुटलेलं कोडं आहे. प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या काळात नियुक्त झालेल्या काँग्रेस पदाधिकाऱ्यांसाठी खडकवासला जिल्हा पुणे येथील रिसॉर्टमध्ये दोन दिवसाची निवासी कार्यशाळा झाली. या कार्यशाळेतून नूतन पदाधिकाऱ्यांना निवडणुकीच्या तोंडावर बौद्धिक रिचार्ज करण्यात आले. या कार्यशाळेसाठी महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्निथला, प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, विधिमंडळ काँग्रेस पक्षाचे नेते विजय वडेट्टीवार, विधान परिषदेतील गटनेते सतेज उर्फ बंटी पाटील, काँग्रेस कार्यसमितीचे सदस्य बाळासाहेब थोरात, नवीन खान, माजी मंत्री डॉक्टर नितीन राऊत, माजी मंत्री यशोमती ठाकूर, माजी मंत्री अमितजी देशमुख, माजी मंत्री डॉक्टर विश्वजित कदम यांनी हजेरी लावली. माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दांडी मारली. सध्या महाराष्ट्राच्या काँग्रेसमध्ये सगळे काही अलबेल आहे का अशी शंका या दोन तीन घटनातून येऊ लागलेली आहे. कारण सुशीलकुमार शिंदे हे माजी मुख्यमंत्री आहेत, पृथ्वीराज चव्हाण हे सुद्धा माजी मुख्यमंत्री आहेत आणि नाना पटोले हे माजी प्रदेशाध्यक्ष आहेत आणि यांनी दांडी मारली. यामुळं अशा शंका निर्माण होत आहेत. प्रणिती शिंदेने काय ट्रोल केलं? संसद अधिवेशनामध्ये ऑपरेशन सिंदूरवरून विरोधकांनी पंतप्रधान मोदी व गृहमंत्री अमित शहांना घेरलं. सोलापूरच्या काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांनी ऑपरेशन सिंदूरला तमाशा म्हणून या विषयाला वाचा फोडण्याचा प्रयत्न केला. प्रणिती शिंदे यांनी पंतप्रधान मोदी व गृहमंत्री अमित शहा यांच्यावर टीका करताना थेट ऑपरेशन सिंदूरवरच संशय घेतल्याने त्या समाज माध्यमात प्रचंड ट्रोल झाल्या. खासदार होण्यापूर्वी प्रणिती शिंदे ज्या पद्धतीने स्थानिक प्रसार माध्यमांशी बोलत होत्या त्याच पद्धतीने त्या लोकसभेत बोलायला गेल्याने त्यांची मोठी पंचाईत झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. सोलापुरात त्यांच्या विरोधात आंदोलन झालं. सोलापूर काँग्रेसनेही प्रणितीच्या समर्थनार्थ आंदोलन केलं. पश्चिम बंगालच्या जोधपूरमध्ये तृणमूल काँग्रेसच्या खासदार सयोनी घोष यांनी ऑपरेशन सिंदूरवर केलेलं भाषण आजही गाजत आहे. खासदार घोष यांनी ऑपरेशन सिंदूरवर न बोलता मोदीच्या कार्यपद्धतीवर लोकसभेत सतरा मिनिटे भाषण केले. त्यात त्यांनी बंगाली, इंग्रजी, हिंदी या तिन्ही भाषांचा आधार घेतलेला होता. त्यामुळे खासदार घोष पश्चिम बंगालसह महाराष्ट्राच्या वाड्या वस्त्यावर लोकप्रिय झालेले आहेत. नेटिझन्स सध्या खासदार घोष यांचे भाषण आवडीने पुन्हा पुन्हा पाहताना दिसतात. ऑपरेशन सिंदूर वरून सोलापूरचे लोक, सोलापूरची लेक ट्रोल झाली. दुसरीकडे तृणमूलच्या खासदार सयानी घोष यांची वाहवा होताना दिसली. दुरानी वळवींचा प्रवेश. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथील भाजपचे नेते माजी मंत्री पद्माकर वळवींनी प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या बुलढाणा येथील निवासस्थानी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. लवकरच नंदुरबार येथे कार्यक्रमात त्यांच्या सहकाऱ्यांनाही काँग्रेसमध्ये औपचारिक प्रवेश दिला जाणार आहे. या प्रवेशाआधी परभणी जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे म्हणजे शरदचंद्र पवार पक्षाचे माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी काँग्रेसच्या कार्यालयात टिळक भवन येथे प्रवेश केला. दुर्राणी हे तीनदा आमदार होते. परभणी जिल्ह्यातील पाथरीच्या राजकारणात त्यांचा चांगला जम आहे. सहकार आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर त्यांचा प्रभाव पडू शकतो. त्याचा मोठा लाभ परभणी काँग्रेसला होण्याची शक्यता आहे. पद्माकर वळवी यांच्या रूपानेही नंदुरबारसाठी जुनाच नेता नव्याने काँग्रेसला मिळालेला आहे. या दोन प्रवेशामुळे उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यासाठी जनमानसात स्थान असलेले नेतृत्व काँग्रेसच्या हाताला लागलेले आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर काँग्रेसमध्ये प्रवेशाचे सत्र सुरू झाले होते. हे सत्र अवघ्या सहा महिन्याचे ठरले. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर मात्र काँग्रेसला पुन्हा एकदा गळती लागलेली आपण पाहिलेली आहे. माजी आमदार संग्राम थोपटे, माजी आमदार संजय जगताप, माजी आमदार कुणाल पाटील यांच्यासारखे माजी आमदार काँग्रेसला सोडून गेले. त्यामुळे काँग्रेसचे काय होणार, कोण शिल्लक राहणार, कोणी या पक्षात राहील का नाही, अशीच दबकी चर्चा सुरू झालेली होती. गेल्या आठवड्यात दुर्राणी आणि दळवीच्या प्रवेशाने बुडत्याला काडीचा आधार या म्हणीप्रमाणे काँग्रेस जनांना दिलासा मिळू लागलेला आहे. जिल्हा परिषद, नगर परिषद निवडणुकींच्या तोंडावर परभणी आणि नंदुरबार जिल्ह्यात काँग्रेसला या प्रवेशाचा लाभ होईल अशी अपेक्षा आहे. युवा शिलेदार मोरे आणि साळुंके यांच्याबद्दल आपण विचार केला तर आपल्या असं लक्षात येईल, युवा काँग्रेसला शिवराज मोरे यांच्या रूपाने नवे प्रदेशाध्यक्ष मिळालेले आहेत.
यू एस यू आयलाही सागर साळुंकेच्या रूपाने नवे प्रदेशाध्यक्ष मिळालेले आहेत. या दोन्हीही नूतन प्रदेश अध्यक्षांचा आठवड्यात पदग्रहण समारंभ झाला. जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका निवडणुकीसाठी सोशल मीडिया प्रभावी अस्त्र आहे. या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी सक्रिय राहावे, जनतेचे प्रश्न हाती घेऊन आंदोलने करावीत, आठवड्यातून एक तरी आंदोलन झाले पाहिजे. अठरा ते पंचवीस वयोगटातील तरुण नवमतदार काँग्रेससोबत जोडला पाहिजे अशी अपेक्षा आहे. विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते सतेज उर्फ बंटी पाटील यांनी खडकवासला येथील कार्यशाळेत व्यक्त केले. त्यांची ही अपेक्षा पूर्ण करण्याची प्रमुख जबाबदारी आता शिवराज मोरे आणि सागर साळुंकेवर असणार आहे. विधानसभा निवडणुकीत मानहानीकारक पराभव झाल्यानंतर दिल्ली काँग्रेसने महाराष्ट्राच्या प्रदेश अध्यक्षपदी हर्षवर्धन सपकाळ यांची नियुक्ती केली. सपकाळ यांच्याकडे ग्लॅमर आणि पैसा नसला तरीही ते पक्के काँग्रेसी आहेत. त्यांच्या जोडीला युवकचे प्रदेशाध्यक्ष म्हणून निवडलेले मोरे आणि साळुंके हेही विचाराने पक्के काँग्रेसी आहेत. हे विशेष आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. विचाराचे पाईक असलेल्यांच्याच हातात राज्याची काँग्रेस येऊ लागल्याचे यातून दिसत आहे. युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष मोरे हे पश्चिम महाराष्ट्रातील कराड, जिल्हा सातारा येथील आहेत. विद्यार्थी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष साळुंके हे मराठवाड्यातील वैजापूरचे म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जिल्हा येथील आहेत. आणि मग यातून काँग्रेसने मतचोरी विषयावर कोणती मोहीम सुरू केलेली आहे, तर या प्रश्नाचं उत्तर आपण असं दिलं पाहिजे, वोट चोरी के खिलाफ मैं राहुल गांधी के साथ नावाची स्वाक्षरी मोहीम काँग्रेसने सुरू केलेली आपल्याला पाहायला मिळते. मुख्य संघट काँग्रेसने मुख्य संघटनात्मक अडचणी ज्या आहेत त्या संस्थानिक वर्ष सामान्य ह्या आहेत आणि त्या दूर करण्यामध्ये काँग्रेस किती यशस्वी ठरते यावर ह्या सर्व गोष्टी अवलंबून आहेत. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आलास चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.